नमस्कार मंडळी, अलकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज घाटी मसाला कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे. तर ही लवंगी मिरची आहे ती मी दोन किलो घेतलेली आहे. त्याच्यानंतर कश्मीरी मिरची पाव किलो घेतलेली आहे. बेडगी मिरची पाव किलो घेतलेली आहे. शंकेश्वरी अर्धा किलो घेतलेली आहे मी. आणि ही शंकेश्वरी मिरची आहे ही अर्धा किलो घेतलेली आहे. आणि ही पांडी मिरची असं म्हणतात त्याला, तर ही मी पाव किलो घेतलेली आहे. तर हे पाच प्रकारच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. त्यासाठी धणे मी एक किलो घेतलेले आहेत आणि हे सगळं वाळवून वगैरे मी ठेवलेलं आहे. तर आता हळकुंड शंभर ग्रॅम घेतलेला आहे, काळी मिरी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. हे नाकेश्वर आहे ते वीस ग्रॅम घेतलेलं आहे. दगडफूल पन्नास ग्रॅम घेतलेला आहे.
सोडू नको. टाकताना आपण दाखवणार. चांगलं हे झूम करा.
मसाला वेलची पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. मोहरी पन्नास ग्रॅम,
शहाजी.
जिरे पन्नास ग्रॅम, कबाब चिनी किंवा कपूर चिनी म्हणतात ते वीस ग्रॅम घेतलेलं आहे. हे लाल फूल आहे मसाल्याचं ते पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. चक्री फूल पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. खसखस वीस ग्रॅम आहे. शहाजिरे घेतलेलं आहे वीस ग्रॅम.
कमी आहे बघ.
हे त्रिफळ आहे तेही वीस ग्रॅम घेतलेलं आहे. मेथीदाणे वीस ग्रॅम घेतलेले आहे. हिरवी वेलची वीस ग्रॅम घेतलेली आहे. हे हिंग घेतलेलं आहे. सुंठ वीस ग्रॅम. दोन जायफळ घेतलेले आहेत. लवंग पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. बडीशेप वीस ग्रॅम आहे. हे पांढरे तीळ आहेत वीस ग्रॅम. जावित्री घेतलेली आहे पन्नास ग्रॅम. दालचिनी शंभर ग्रॅम आहे आणि हा तेजपत्ता किंवा तमालपत्र हे शंभर ग्रॅम आहे. कांदा मी दोन किलो घेतलेला आहे, असा उभा कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तळायचा आहे. अर्धा किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे, असे काप करून घेतलेले आहेत. लसूण मी दीड पाव घेतलेला आहे. तर मसाला भाजायला घेते, तर मी इकडे एका साईडला आधी कांदा तळायला ठेवणार आहे. तर जेवढा कढईमध्ये बसेल तेवढा मी कांदा टाकणार आहे आधी. आणि कांदा जसा जसा म्हणजे खाली बसत जातो, तळला जातो, तसा तसा कमी होतो, तसं मी वरून टाकणार आहे. तेल जरा जास्तच टाकणार आहे.
इकडे कांदा तळायला ठेवलेला आहे. जरासा कमी झाला आहे कांदा, मी वरून परत थोडासा टाकून घेतला आहे. परत वरून थोडंसं तेल टाकून घेते. लागेल असं तेल टाकायचं, कांद्याच्या वर तेल आपल्याला आलं पाहिजे. आता दुसरीकडे मी कढई ठेवली होती गॅसवरती, तिकडे मी धने भाजून घेते आधी. धने एक किलो आहेत, जास्त आहेत म्हणून जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे घेतलेले आहेत. आणि बा अगदी मंद आचेवरती हे मी भाजून घेणार आहे. हा सुका मसाला आपण भाजला ना की तो कुटायलाही अवघड जात नाही. आणि आपण तेल जास्त तेल जर टाकलं ना तर त्यांना कुटायला खूप त्रास होतो आणि बारीकही लवकर होत नाही. म्हणून काही मसाले मी सुके भाजणार आहे आणि काही मसाले तेल टाकून भाजणार आहे. तर बघू शकता कांदा परा बऱ्यापैकी कमी झाला आहे. अजून वरून टाकून घेते मी कांदा. कांद्याला खूप वेळ लागतो. आपला हा मसाला भाजेपर्यंत आपला कांदा तळेल म्हणून मी आधीच कांदा तळायला ठेवलेला आहे. तर थोडेसे राहिलेले धने मी परत कढईमध्ये टाकून घेते आणि तेही भाजून घेते. बघितलं तेल कसं वरती आलेलं आहे कांद्याच्या. आणि हे अगदी मंद आचेवरती सगळे मसाले आपल्याला भाजायचे आहेत. तर झालेलं आहे, आपले धने भाजून झालेले आहेत आणि परातीमध्ये एवढा काही मसाला बसणार नाही म्हणून मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता तेजपत्ता भाजून घेते. आणि आपल्याला हा मसाला, ही चटणी पण म्हणतो आम्ही, तर ही आपल्याला वर्ष दोन वर्ष टिकते. त्यासाठी आपल्याला वे-, मसाला व्यवस्थित भाजला की मग छान होते हे. तेजपत्ताही भाजून घेतलेला आहे. आता हे दगडफूल तेही टाकते, तेही भाजून घेते. बऱ्यापैकी मसाले मी कोरडेच भाजलेले आहेत. मध्ये मध्ये इकडे कांदाही आपण चेक करत राहायचं, वर खाली करत राहायचं, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित तळला जाईल.
करावं काय काय भाजी करायची.
ते परातीमध्ये काढून घेते. अशा मोठ्या पातेल्यामध्ये मी मसाले काढून घेतलेले आहेत, म्हणजे थंडही होईल लवकर.
Slow motion.
सगळे मसाले सेम अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण आता थोडक्यात दाखवायचं तर पूर्ण व्यवस्थित दाखवता पण येणार नाही ना, तर जरासा मोठा झालेला आहे.
हॅलो.
आणि चटणी म्हणजे मसाला कुटायला तो वेगळा मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. तर झाली आपली लवंग पण भाजून झालेली आहे. काळी मिरी भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
टाकले की तुम्ही हलवून.
आणि हे मी सगळं सगळे मसाले व्यवस्थित साफ वगैरे करून पुन्हा मी कॅरीबॅगमध्ये तसंच भरून ठेवलेलं होतं. मिरच्याही वाळवलेल्या होत्या आधी. आता हे सगळं दाखवायचं म्हटलं तर एवढं शक्य होणार नाही, खूपच मोठा व्हिडिओ होईल. तर मिरच्यांचा आवाजही तुम्ही पाहिला असेल, खळखळ असा आवाज येतोय मस्त. मिरच्या पण आपल्या चांगल्या वाळलेल्या आहेत. आणि हे सगळे मसाले पाखडून साफ करून खडे वगैरे काय असतील तर ते सगळे निवडून घेतलेले आहेत. शहाजिरं टाकून घेते, तेही भाजून घेते व्यवस्थित. कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बडीशेप घेतली आहे, ती भाजून घेते. झाली बडीशेप पण भाजून, तेही ताटात काढून घेते आता. अशा पद्धतीने आपल्याला सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि हे मसाले भाजताना मंद आचेवरच भाजायचे आहेत. गॅस जर फास्ट गॅसवरती जर आपण भाजायला गेलं तर ते करपून जातील. कांदाही बघू शकता, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि तेलही वरती किती आलेलं आहे.
तेल वर येईल तेव्हा जरा हलवा लागेल. कुचकी पिसकी आहे.
कांदा तळायला तेल लागतं भरपूर.
खचखच अशा बिया आतमध्ये लागणाऱ्या नाहीत नाही.
मध्ये मध्ये गॅस बारीक मोठा करावा लागतोय कांदा तळताना.
मसाला जास्त तेलकट जर झाला ना तर तो कुटायला खरोखर अवघड जातो आणि बारीकही होत नाही लवकर. म्हणून हे काही मसाले मी सुके भाजून घेतलेले आहेत आणि काही मसाले मी तेलामध्ये भाजणार आहे. पुढे बघालच तुम्ही. मोहरी पण भाजून घ्यायची आपल्याला. एकीकडे कांदा तळतो, एकीकडे मसाले आपले खडे मसाले भाजून होत आहेत. हे त्रिफळ आहे, ह्याच्यातल्या बिया मी सगळ्या काढून टाकलेल्या आहेत आणि बिया खरंच ठेवायच्या नाही त्याच्यामध्ये, एखादी चुकून राहिली ना तर मसाला आपला सगळा कचकच लागतो. त्याच्यामुळे हे टाकताना व्यवस्थित सगळं नीट करूनच टाका. तीळ भाजून घेतेय. तिळासोबत मी खसखस पण टाकलेली आहे. झालेलं आहे आता हेही भाजून काढून घेते मी ताटामध्ये. मेथीचे दाणे आहेत तेही भाजून घ्यायचे. जावित्री आणि हे लाल फूल दोन्ही एकत्रच भाजून घेते मी. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं तरी सुद्धा चालेल, पण मी असं कोरडंच भाजून घेते. आता हे सगळे मसाले मी टोपामध्ये काढून घेते. भाजून झालेले आहेत तेवढे मिक्स करून घेते हे सगळे, म्हणजे थंड होतील लवकर.
आता कढईमध्ये तेल टाकून घेते थोडंसं. आता हे चक्री फूल आहे, स्टार फूल पण म्हणतं कोणी, तर ते तेलामध्ये आपल्याला हे करून घ्यायचे, तेलामध्ये भाजायचे. थोडंसं तेल टाकून, जास्त पण नाही तेल टाकायचं आहे.
माझा अशाच ह्याच्यामध्ये सगळा मसाला भाजलेला असतो.
त्यामुळे म्हणजे मग अशी नाही का भाजायचा कुठला, तेलातला कुठला, भाजायचा कुठला, कच्चा कुठला.
आता हे काढून घेऊ आपण ताटामध्ये. दालचिनी भाजून घेऊया. थोड्याशा तेलामध्ये भाजलं तरी चालते, याला पण काही जास्त तेल टाकायची गरज नाही आहे. आता कढईमध्ये आपण परत तेल टाकणार आहोत. मसाला वेलची तळून घ्यायची आहे. अर्धे मसाले मी कोरडे भाजलेले आहेत आणि अर्धे मसाले मी तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. तर मस्त फुललेली आहे वेलची, पाहू शकता तुम्ही. जायफळ असं फोडून घेतलेलं आहे आणि तेही तळून घेते. असे तुकडे करून घेतले म्हणजे ते आतूनही व्यवस्थित भाजले जातील, तळले जातील. आता सुंठ तीही तळून घेणार आहे. हिंग तीन तुकडे आहे त्याचे, तर हिंगही व्यवस्थित तळून घेते.
फुटणार नाही होई.
काय माहिती.
डिंकासारखं असतं. फुटणार नाही ना मग? नाही फुटत.
झालेलं आहे भाजून हेही.
झालं हलका.
वेलची भाजायची काही गरज नाही, ती अशीच टाकलेली आहे पातेल्यामध्ये. आता कढईमध्ये परत तेल टाकावं लागेल मला, कारण आपल्याला आता हळकुंड भाजून घ्यायचे आहेत.
बस.
हळकुंड मी अशी फोडून घेतलेली आहेत. हळकुंड भाजायला थोडासा वेळ लागतो,
हॅलो.
कारण हळकुंड वरून जरी करपलेली दिसली ना तरी आतून एकदम पिवळी धमक असतात.
काय कलर केलोच नाही.
तर असा कलर चेंज झाला पाहिजे हळकुंडाचा.
बाजूले काय
बघू शकता तुम्ही,
नको.
फुटले का?
हो, फुटायला लागली.
झालेली आहेत आपली हळकुंड पण तळून झालेली आहेत, काढून
हम्म.
मग ती वर दिसतो, ती बारीक कुठला जात नाही.
घेऊया.
वरून होतं असतं काळ, पण अं, नाही फुटलेत की. आतमध्ये पिवळं धमुक असत. तुम्ही ह्याच्यावर शिजवायचं काय आता अं, हे कर. तेल होत अलीकडल्या कढईत खोबरं नुसतं उली उली भाजून घ्यायचं.
थांबा एक मिनिट, झाले का? थांबा ना एक मिनिट, काढून द्या पटकन.
तर मसाले आपले सगळे तळून झालेले आहेत, भाजून झालेले आहेत. आता हे एका पातेल्यामध्ये सगळं मिक्स करून घेते मी.
कसला वास येतोय. हम्म.
आणि त्याच तेलामध्ये आता हे खोबरं आपण भाजून घेणार आहोत. खोबरं भाजायला तेलाची गरज नाही, पण आता हे राहिलेलं तेल त्याच्यामध्येच भाजून घेणार आहे. आणि कांदाही आपला मस्त तळला गेलेला आहे, कलरही चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे आपल्याला कांदा निथळून काढायचा आहे एका साईडला.
थांबा मी राहू दे जरा वेळ.
खोबरं जास्त करपवायचं पण नाही.
तुला माहिती दिसत. हम्म.
बघू शकता कांदा तुम्ही, मस्त चॉकलेटी कलर झालेला आहे एकदम. आता हा कांदा मी निथळून काढणार आहे एका साईडला. आणि ह्या तेलाचा वापर पण मी मसाल्यामध्येच करणार आहे, हे तेल वाया जाणार नाही आपलं. परातीत कांदा काढून घेतलाय थंड होण्यासाठी.
कसलं भारी कलर आला चॉकलेट सारखं.
आणि खोबरंही आपलं भाजून झालेलं आहे.
लूज होईल उलट करावं.
आणि हा लसूण. आता मिरच्या भाजून घ्यायचेत.
सगळीकडे पसरलं.
मोठं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती मी. थोडंसं तेल टाकून घेते.
थोडासा दूर निघाला की करा. हिचं नाव घेऊ बाई, आला धुरळा.
मिरच्या भाजायच्या म्हणजे कसरत आहे, खूप ठसका उठतोय.
गरम झाले एखादा बाळा.
टोपात असं धरून व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं आणि चांगल्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत.
हा.
एकच नंबर आपल्या भाकरीचा कलर आला.
थोडं थोडं तेल टाकून आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
आता ह्या मिरच्या थोड्या आहेत म्हणून काय वाटत नाही, पण लवंगी मिरची जास्त आहे, दोन किलो आहे. तर ती टोपामध्ये टाकल्याच्या नंतर व्यवस्थित हलवायला तरी पण वर खाली केलेली आहे व्यवस्थित आणि मस्त भाजून घेतलेली आहे. संकेश्वरी मिरची भाजून घेते
तिखट पण लागेल थोडा.
आणि ती जास्त मिरची आहे ती टोपामध्ये मी तशीच ठेवणार आहे, ती व्यवस्थित कडक होईल ती गरम पातेल्यामध्ये तसंच ठेवल्याच्या नंतर. तर ही लवंगी मिरची टाकून घेते,
केलं काही.
वरून तेल टाकणार आहे आणि असं दोन्ही साईडला कपड्याने धरून वर खाली मी करून घेणार आहे तिला. चमच्याने जेवढं होईल तेवढं चमच्याने करायचं, नाही तर फडक्याने धरून असं वर खाली करून घ्यायचं. तर मसाला आपला सगळा भाजून तयार झालेला आहे. इकडे या डब्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की तुम्ही बघायला विसरू नका. तर तो डंकावरती नेऊन कुटलेला दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.